हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अस्सल महाराष्ट्रीयन पालकचा गरगट्टा दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे मी एक पालकची गड्डी घेतलेली आहे. आपल्याला स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायची आहे. ह्या भाजीसाठी फक्त पालकची पानं नाही घ्यायची किंवा तुम्ही पालकचे देठ घेतले तरी काही हरकत नाही. तर इथे मी पालक स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. पालक कट करून घेतल्यानंतर इथे मी कुकर घेतलेले आहे. आपल्याला कुकरमध्ये ती सगळी भाजी घालायची आहे. चॅनलवर कोण नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कुकरमध्ये पालक घातल्यानंतर आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी कच्च्या शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही भाजून शेंगदाणे घातले तरी काही हरकत नाही. शेंगदाणे घातल्यानंतर आपल्याला इथे छोटा साईजचा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर इथे मी अर्धा तासापूर्वी डाळ भिजत घातली होती. तर आपल्याला हरभऱ्याची डाळ घालायची आहे अर्धी वाटी. हरभऱ्याची डाळ घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मीठ थोडंसं बेताने घालायचं कारण पालक थोडासा खारट असतो. मीठ घातल्यानंतर आपल्याला ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर कुकर होईपर्यंत एका साईडला आपण इथे वाटण काढूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर इथे मी लसूण घेतलेला आहे. तर लसूण इथे मी सालीसहित लसूण वापरलेला आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला सात ते आठ मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर झाकण लावून आपल्याला मिक्सरला छान व्हायचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर वाटण होईपर्यंत कुकरसुद्धा आपला झालेला आहे, कुकर थंड झालेला आहे. तर पालक छान व्यवस्थित शिजलेले आहे. तर आपण पालक व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आपल्याला व्यवस्थित म्हणजे हटून घ्यायचे आहे पालक. तर तुम्ही अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. तर पालक व्यवस्थित हटल्यानंतर आपल्याला एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी एक चमचा बेसन पीठ घालते आणि व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. एका साईडला इथे मी परत कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की जी मिरची आपण वाटून घेतली होती मिक्सरला ती मिरची घालायची आणि तेलावर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मिरची व्यवस्थित परतली की थोडासा मिरचीचा तिखटपणा कमी होतो. तर इथे मी मिरची छान व्यवस्थित परतून घेतलेली आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मिरची छान व्यवस्थित परतली की आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर हिंग घालायचे आणि जी पालक आपण कुकरला शिजवून घेतली होती ती पालक घालायची. आपल्याला गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आणि व्यवस्थित छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
अगदी पालकची ह्या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित उकळी घ्यायची आहे. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही बेसन पिठाच्या ऐवजी शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरला तरी चालेल, काही हरकत नाही. तर तुम्हाला माझी आजची पालक गरगट्ट्याची भाजी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा. गरमागरम बाजरीच्या भाकरीसंग खावा किंवा ज्वारीच्या भाकरीसंग खायला ही भाजी खूप चविष्ट लागते. तर चला, पालक गरगट्ट्याची भाजी छान अशी तयार आहे. पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.